नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकताच झालेला ग्रुप सीचा पेपर हा पेपर ज्यावेळेस आपण फर्स्ट टाइम बघतो त्यावेळेस समजतं की पॉलिटीचे प्रश्न त्या ठिकाणी अगदी सोपे आहेत, म्हणजे अपेक्षित आहेत. असं नाही की खूपच अवघड होता किंवा खूपच सोपं होता. ग्रुप सीच्या जी आपण पातळी बघतो दरवर्षीची, त्या आधारावर त्या ठिकाणी ग्रुप सीच्या पॉलिटीचा पेपर त्या ठिकाणी आपण म्हणतो की एक अपेक्षित पेपर होता. आजच्या ह्या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत तर पॉलिटीचे आणि करंटच्या प्रश्नांचे त्या ठिकाणी उत्तरे काय असणार आहेत हे आपण चेक करणार आहोत, बरोबर ना. सो पॉलिटीच्या प्रश्नाच्या वेळेस आपण काउंट करतो, जवळजवळ त्या ठिकाणी आपण बघतोय की 15 प्रश्न तर आहेतच, परंतु 2 प्रश्न सुद्धा आपल्या ह्यामध्ये एक्स्ट्राचे पाहायला मिळत आहेत, ते 2 प्रश्न पण बघू आणि त्याचबरोबर करंटचे प्रश्न सुद्धा 15 आहेत, ते करंटचे प्रश्न सुद्धा आपण यामध्ये चांगल्या पद्धतीने बघू. ओके, चला आता 1 to 1 बघू व्यवस्थित. की पहिला बघा, सेट ए मी डिस्कस करत आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी कोणत्या कायद्याचे वर्णन गुलामगिरीची एक नवी सनदच असे केले, बरोबर ना. काय गुलामगिरीची एक नवी सनदच असे केले. आता त्या ठिकाणी जर बघितलं तर <clears throat> Pandit Jawaharlal Nehru हे प्रामुख्याने 1930च्या नंतर प्रामुख्याने जास्त ऍक्टिव्ह झाले, 28, 29, 30च्या नंतर जास्त ऍक्टिव्ह झाले. आणि बाकीचे जर आपण ऑप्शन बघितले तर त्या ठिकाणी काय आहे, इथे 109 आहे, मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा 1909, त्यानंतर मॉन्टेगो चेम्सफोर्ड सुधारणा कायदा 1919 आणि रोलेट कायदा 1919. मग जर ऍक्टिव्ह जर त्या ठिकाणी प्रामुख्याने 28, 29च्या नंतर झाले असतील तर ह्या ठिकाणी काय असणार आहे, भारत सरकार कायदा 1935 असे उत्तर आहे, बरोबर ना. सो गुलामगिरीची एक नवी सनदच असं त्या ठिकाणी कोणत्या कायद्याला म्हटलं, भारत सरकार कायदा 1935. कोणी म्हटले तर पंडित नेहरूंनी. ओके, पुढे चला बघा आता डायरेक्टली 33 नंबरचं बघा, सेट ए आहे माझ्यापाशी. ठीक आहे. भारतीय लेखा व परीक्षणासाठी सर्वोच्च संस्था कोणती आहे? इंग्लिशमध्ये पण एकदा वाचतो, which is the highest institution for Indian accounts and auditing, बरोबर ना. त्याचं उत्तर त्या ठिकाणी काय, भारताचे नियंत्रण आणि महालेखा परीक्षक. ओके, नियंत्रण आणि महालेखा परीक्षक याचं उत्तर आहे. आता बघा, जर तुमच्याकडे सेट ए असेल तर सेट ए मध्ये त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक 36 पासून प्रश्न क्रमांक 50 पर्यंत करंटचे प्रश्न आहेत. सो आता सिक्वेन्स मध्ये मी 36 पासून 50 पर्यंत करंटचे बघतो आणि नंतर त्या ठिकाणी 51 ते 65 पर्यंत पॉलिटीचे प्रश्न आहेत. सो सिक्वेन्स मी त्या ठिकाणी तुम्हाला पॉलिटीचे प्रश्नाचे उत्तर सुद्धा सांगतो. ओके, आता पुढे बघा प्रश्न क्रमांक 36. हा, सप्टेंबर 2024 मध्ये भारताच्या राष्ट्रपतींनी महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात विश्वशांती बुद्ध विहार, काय विश्वशांती बुद्ध विहारचे उद्घाटन केले, बरोबर का? विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केले. तर याचं उत्तर काय आहे, तर त्या ठिकाणी लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुका. कोणता, तर उदगीर तालुका. ऑप्शन क्रमांक 4 याचं काय आहे, तर उत्तर आहे मित्रांनो. ओके, आता पुढे बघा प्रश्न क्रमांक 37, भारतातील पहिले लव्हेंडर फार्म कोणतं? लव्हेंडर फार्म कोणत्या राज्यात विकसित करण्यात आले आहे? तर ह्याचं उत्तर त्या ठिकाणी परत एकदा ऑप्शन क्रमांक 4 जम्मू आणि काश्मीर असं आहे, बरोबर. पुढे बघा ऑप्शन क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक 38, 38 मध्ये काय विचारलंय? कोणत्या कंपनीला अलीकडेच तिच्या सोलर फ्लोअर मिलच्या नव्या उत्पादनाचे पेटंट मिळालेलं आहे? ओके, इंग्लिशमध्ये काय, which company has recently receive a patent for its solar flour mill innovation, बरोबर ना. याचं उत्तर त्या ठिकाणी आहे शक्ती पंप, बरोबर ना. आता करंटचे प्रश्न आहेत, त्यामुळे बाकीचे ऑप्शन डिस्कस करण्यामध्ये त्या ठिकाणी काही अर्थ नाही. जर आपण पॉलिटीचे प्रश्न बघितले तर आपण ऑप्शन डिस्कस करू शकतो की हा ऑप्शन का चुकलेला किंवा हा ऑप्शन का बरोबर आहे, परंतु करंटच्या त्या ठिकाणी आपण ते डिस्कस करत नाही. पुढे बघा प्रश्न क्रमांक 39, 19वी अलिप्त राष्ट्र चळवळ शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? ओके, आता ही अलिप्त राष्ट्र चळवळ म्हणजे काय, तर त्या ठिकाणी आपण बघतो, आपण जर त्या ठिकाणी थोडंसं IR चा अभ्यास केला आंतरराष्ट्रीय राजकारणाचा, ओके, आंतरराष्ट्रीय संबंधाचा, तर त्यामध्ये आपल्याला एक कळतं की अलिप्तवादी एक चळवळ होती, okay, non alignment movement. So त्याची 19वी शिखर परिषद कोठे आयोजित त्या ठिकाणी करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 आहे कंपाला युगांडा या ठिकाणी अलिप्त राष्ट्र चळवळीची 19वी शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. ओके, प्रश्न क्रमांक 40 बघा काय म्हणतोय, पुढीलपैकी कोणत्या अभ्यासाशी संबंधित अभ्यासक रणजित गुहा हे आहेत? म्हणजे रणजित गुहा हे कोणत्या अभ्यासाशी किंवा कोणत्या स्टडीजशी संबंधित आहेत? तर याचं काय, सबाल्टर्न अभ्यास किंवा सबअल्टर्न स्टडीज, ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक 41, 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपतींनी किती पद्म पुरस्कारांना मान्यता प्रदान केली? बरोबर ना. आता खूपदा असं काय होतं माहिती का, आता करंटच्या प्रश्नांना तर नाही तर पॉलिटीचे प्रश्न जर तुम्ही अभ्यासत असाल किंवा इतर विषयाचे इकॉनॉमिक्स, हिस्ट्री, जॉग्राफी, त्यावेळेस काय करा, प्रश्न एकदा त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये सुद्धा वाचा. सो कधी कधी मराठीत एवढं क्लिअर कळत नाही, इंग्लिशमध्ये जर वाचलं त्या ठिकाणी त्याचा अर्थ तुम्हाला लागतो. ह्याचं मी तुम्हाला सांगेल पुढे एक पॉलिटीचा प्रश्न तुम्ही बघाल की ज्या ठिकाणी मराठीत थोडंसं वेगळं वाटतंय आणि इंग्लिशमध्ये लगेच क्लिअर होतंय. बघा ह्याचं उत्तर आहे 132, बरोबर ना. 132 पद्म पुरस्कारांना राष्ट्रपतींनी मान्यता दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 42 काय म्हणतोय, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा 2024 मध्ये अनुक्रमे पुरुष व महिला एकेरीचे विजेते कोण होते? बरोबर ना. आता ह्या ठिकाणी बघा जर ऑप्शन व्यवस्थित बघितला तर तीन ठिकाणी काय सांगतंय की जानिक सिन्नर, जानिक सिन्नर आणि जानिक सिन्नर. याचा अर्थ त्या ठिकाणी जानिक सिन्नर हे त्या ठिकाणी ह्या तिन्हीपैकी एक उत्तर असणार आहे. सो ह्याला थोडं एलिमिनेट करा. बाकी काय सांगते बघा, बाकी तिन्ही पण जे आहेत शेवटचे वेगळे आहेत. ह्या ठिकाणी उत्तर ह्याचं आहे ऑप्शन क्रमांक 4 अरिना संबालेका. काय, अरिना संबालेका याचं उत्तर आहे 42व्या प्रश्नाचं.
प्रश्न क्रमांक 43, कोणत्या संस्थेने संयुक्तपणे PhD विद्यार्थ्यांसाठी आणि संशोधकांसाठी बीम रेन उपक्रम सुरू केला? ओके, बीम रेन उपक्रम सुरू केला. आता हा त्या ठिकाणी ह्याचा ऑप्शन आहे Ministry of External Affairs and Bay of Bengal Inter Governmental Organisation Programme. Okay ना, हा प्रोग्राम त्या ठिकाणी तुम्हाला बिमस्टेकच्या अंतर्गत पाहायला मिळेल. कशाच्या अंतर्गत? तर बिमस्टेकच्या Bay of Bengal Institute for Multi Sectoral Technical and Economic Cooperation याच्या अंतर्गत तुम्हाला हा प्रोग्राम पाहायला मिळेल. ऑप्शन क्रमांक 2, Ministry of External Affairs and Bay of Bengal Inter Governmental Organisation Programme. बरोबर. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 44 आहे की 2024च्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय संघाचे मुख्य प्रायोजक कोण होते? म्हणजे काय, who were the chief sponsor of Indian team in Paris Olympic 2024? Paris Olympic मध्ये भारतीय संघाचे त्या ठिकाणी स्पॉन्सरशिप कोणी केली होती, कोणत्या त्या ठिकाणी खालील कंपनीने केली होती? तर चार पर्याय आहेत, रिलायन्स फाउंडेशन, अदानी समूह, आदित्य बिर्ला कॅपिटल आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. ओके, तर त्या ठिकाणी हे चारही सुद्धा ABCD, बरोबर ना, हे चारही सुद्धा काय आहे त्या ठिकाणी ह्या चारही कंपन्यांनी ह्या भारतीय संघाला पॅरिस ऑलिम्पिक मध्ये स्पॉन्सरशिप केलं होतं. ओके, पुढे बघा प्रश्न क्रमांक 45, 2024च्या रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला? 24च्या काय रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला? ओके ना, या ठिकाणी काय आहे तर डेव्हिड बेकर, डेमिस हसाबीज आणि जॉन जम्पर हे काय तर त्या ठिकाणी ह्यांना रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे 2024 मध्ये. पुढे बघा प्रश्न क्रमांक 46, नोव्हेंबर 2024 मध्ये अखेर नोव्हेंबर 2024च्या अखेरीस आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष कोण होते? आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष कोण होते कधीपर्यंत? टिल नोव्हेंबर 2024. तर याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर आहे मासात्सुगु आसाकावा. ऑप्शन क्रमांक 1 याचं त्या ठिकाणी उत्तर तुम्हाला पाहायला मिळेल. पुढे काय, प्रश्न क्रमांक 47, लोकपालचे अध्यक्ष म्हणून फेब्रुवारी 2024 मध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर सुद्धा काय, अजय माणिकराव खानविलकर. ऑप्शन क्रमांक 1 अजय माणिकराव खानविलकर. ओके, प्रश्न क्रमांक 48, पॅरिस येथील 2024च्या ऑलिम्पिक खेळामध्ये खालीलपैकी कोणत्या देशाने 20 गोल्ड, 20 सिल्वर आणि 13 ब्रॉन्झ पदके जिंकली आहेत? बरोबर का? आता जर तुम्ही ऑप्शन बघितले तर या ठिकाणी काय दिसतं जवळ, त्या ठिकाणी जपान. जपानने काय केलंय तर 20 गोल्ड, 20 सिल्वर आणि 13 ब्रॉन्झ पदके त्या ठिकाणी ह्यामध्ये जिंकलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक 49, दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 25 जानेवारी, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 50 बघा, पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राशी स्विच दिल्ली हा अभियान जोडलेलं आहे? ओके, आता बघा, जर तुम्ही हा इथं जर थोडासा लॉजिकचा विचार केला तर तुम्ही चुकू शकता, कारण की दिल्ली सरकार काय साठी ओळखलं जातं, तर दिल्ली सरकार शाळा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांना म्हणजे ज्या सरकारी शाळा आहेत त्या सरकारी शाळाचं त्या ठिकाणी डेव्हलपमेंट विकास चांगल्या पद्धतीने केला. मग तुम्ही काय म्हणणार की खाजगी शाळापासून सरकारी शाळेकडे वळणे, बरोबर ना? नाही, तर काय, तर पारंपरिक वाहनांपासून त्या ठिकाणी इलेक्ट्रिक वाहनाकडे वळणे हा त्याचा त्या ठिकाणी उत्तर आहे. ओके, ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पुढे आता आपला पॉलिटी सेक्शन सुरू होतो. आपण 36 ते 50 पर्यंत काय बघितले, करंटचे प्रश्न बघितलेत. आता बघा पॉलिटीचे प्रश्न, प्रश्न क्रमांक 51, कोणती अनुसूची केंद्र आणि राज्यामधील अधिकारांच्या विभाजनाशी संबंधित आहे? एकदम सिंपल आणि सरळ प्रश्न. ओके, सो कोणती अनुसूची आहे मित्रांनो, तर त्या ठिकाणी अनुसूची 7, ऑप्शन क्रमांक 3, अनुसूची 7 काय कशा संदर्भात आहे, तर केंद्र आणि राज्यांच्या अधिकाराची विभागणी ह्या अनुसूची 7 मध्ये आपल्याला केलेली पाहायला मिळते. पुढे बघा प्रश्न क्रमांक 52 की भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर BR आंबेडकरांनी कोणत्या कलमाला भारतीय राज्यघटनेचे हृदय आणि आत्मा म्हणून त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे? हा प्रिव्हियस इयरला सुद्धा प्रश्न आला मित्रांनो, हा प्रिव्हियस इयरला सुद्धा आलेला. ओके, त्यामुळे वारंवार सांगितलं जातं की PYQ करणे, PYQ केल्याच्या नंतर एक थीम आपल्याला समजते की on which basis we have to study, कोणत्या डिरेक्शन आपल्याला त्या ठिकाणी अभ्यास करणं अपेक्षित आहे. ओके, सो आंबेडकरांनी काय सांगितलं होतं, तर कलम 32 हे भारतीय राज्यघटनेचे हृदय आणि आत्मा आहे, बरोबर का? पुढे बघा प्रश्न क्रमांक 53, भारतीय राष्ट्रपतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? बरोबर का? खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? आता दोन विधान विचारले या ठिकाणी. भारतीय राज्यघटनेच्या कलम 58 मध्ये राष्ट्रपती पदासाठीचे वर्णन केलेले आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही मराठीमध्ये वाचल्यानंतर थोडं कन्फ्युज व्हाल, इंग्लिशमध्ये बघा तुम्ही, Article 51 58 of the Indian Constitution describe the qualification of the president. काय क्वालिफिकेशन, बरोबर ना? सो आपल्याला माहित आहे पदाचं त्या ठिकाणी पात्रता कलम 58 मध्ये सांगितलेले आहे. सो हे स्टेटमेंट त्या ठिकाणी बरोबर आहे, ट्रू आहे. राष्ट्रपतीने राज्यघटनेचे उल्लंघन केले तर त्यांना महाभियोगाद्वारे पदावरून काढता येते, हे सुद्धा बरोबर आहे. हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला संविधानामध्ये मेन्शन केलेलं पाहायला मिळतं. सो इथं काय विचारलेलं, बरोबर विचारलेलं, दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत, ए आणि बी, म्हणजे काय ऑप्शन क्रमांक 2, ए आणि बी दोन्ही सुद्धा बरोबर आहेत. ओके, पुढे बघा प्रश्न क्रमांक 54, कोणत्या घटनादुरुस्ती कायद्यान्वये एकाच व्यक्तीची दोन किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्याची तरतूद संविधानामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळते? ओके ना? सो ऑप्शन क्रमांक 2 काय सांगतोय की सातवी घटना दुरुस्ती कायदा 1956 त्या ठिकाणी ह्याचं उत्तर बरोबर आहे. सातवी घटना दुरुस्ती 1956 अन्वये काय केलेलं आहे, एक व्यक्ती त्या ठिकाणी दोन किंवा दोन पेक्षा जास्त राज्याचा त्या ठिकाणी राज्यपाल बनू शकतो. ओके, पुढे बघा प्रश्न क्रमांक 55, सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्यतर म्हणजे त्या ठिकाणी जो आपला CJI chief justice of India हे सोडून सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्यतर न्यायाधीशांच्या संख्येत वाढ करण्यासाठी संसदेतील ठराव डॅश डॅश मंजूर करावा लागतो. तो साध्या बहुमताने करावा लागतो की विशेष बहुमताने करावा लागतो किंवा निम्म्या राज्यांच्या सहमतीसह विशेष बहुमताने किंवा विशेष बहुमत आणि सर्व राज्यांच्या विधिमंडळाच्या सहमतीने. ओके, कन्फ्युजन जास्त या दोन मध्ये होऊ शकतं, कारण की हा जो आहे 3 आणि 4 हा कन्फ्युजनचा पोर्शन नाही, लगेच विद्यार्थी कन्सिडर करतात की हे ऑप्शन नाहीच आहेत. ओके ना, तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, साध्या बहुमताने त्या ठिकाणी ठराव संसदेमध्ये पारित करावा लागतो. पुढे बघा प्रश्न क्रमांक 56, थोडा इंटरेस्टिंग प्रश्न आहे, जे मुलं थोडंसं ह्या प्रश्नामध्ये खूपदा चुकले असतील, कारण की हा प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही सहसा इग्नोर करता किंवा ग्रुप सी मध्ये आपण बघतो की आयोग जास्त जे वेगवेगळे खटले आहेत ते खटले आपल्याला त्या ठिकाणी ह्या ठिकाणी विचारताना पाहायला मिळत नाही. परमानंद कटारा विरुद्ध युनियन ऑफ इंडिया हे प्रकरण खालीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 आहे वैद्यकीय निगा म्हणजे मेडिकल केअर, दुसरा आहे बँकिंग, तिसरा एज्युकेशन आणि चौथा आहे पर्यावरण. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 आहे मेडिकल केअर म्हणजे वैद्यकीय निगा. ओके ना, आपण म्हणतो ना इमर्जन्सी मेडिकल केअर, त्याला त्या ठिकाणी ह्या प्रकरणामध्ये या ठिकाणी ह्या संदर्भात हे प्रकरण आपल्याला पाहायला मिळतं. पुढे काय, ऑप्शन क्रमांक 57, पुढील विधाने विचारात घ्या आणि काय विचारले, वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत. पंचायत राज संदर्भातचा प्रश्न आहे, पंचायत राजचे त्या ठिकाणी आपल्याला 3 प्रश्न या पूर्ण पेपरमध्ये पाहायला मिळतात. पहिला प्रश्न काय सांगतोय, 73वी घटना दुरुस्ती कायद्यान्वये, 73वी घटना दुरुस्ती 1992, बरोबर का? 73वी घटना दुरुस्ती कायद्यान्वये भारतातील ग्रामीण भागासाठी पंचायती राज व्यवस्थेतील घटनेतील भाग 9, ओके ना, भाग 9 समाविष्ट केला आहे. भाग 9 त्या ठिकाणी 11वी अनुसूची आणि टोटल त्या ठिकाणी आपण बघतो 29 त्या ठिकाणी तरतुदी होत्या, कार्यात्मक तरतुदी 29 होत्या, बरोबर ना, 29 कार्यात्मक तरतुदी, 11वी अनुसूची आणि भाग 9, भाग 9 11वी अनुसूची आणि 29 कार्यात्मक तरतुदी, म्हणजे कोणते काम त्या ठिकाणी पंचायतींनी करणे अपेक्षित आहे असे 29 कामं त्या ठिकाणी आपल्याला 73वी घटना दुरुस्ती 1992 मध्ये मेन्शन केलेलं पाहायला मिळणार आहे. सो हा ऑप्शन बरोबर आहे, ट्रू. दुसरा ऑप्शन बघा, 74वी घटना दुरुस्ती कायद्याद्वारे शहरी स्थानिक स्वराज्य संस्थाबाबत घटनेतील भाग 9 त्या ठिकाणी जोडण्यात आला आहे, हे सुद्धा बरोबर आहे. इथं भाग 9, 12वी अनुसूची आणि 18 कार्यात्मक तरतुदी आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे हे सुद्धा स्टेटमेंट बरोबर आहे. आणि काय विचारले, बरोबर विचारले, म्हणजे काय तर दोन्ही सुद्धा बरोबर आहेत, ए आणि बी दोन्ही सुद्धा बरोबर आपल्याला पाहायला मिळतात. पुढे बघा, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेमध्ये, ओके, म्हणजे प्रस्ताविकेमध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्षता या संज्ञाचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आलेला आहे, तर ती आहे 42वी घटना दुरुस्ती. त्याचबरोबर एकात्मता हा सुद्धा शब्द त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, बरोबर ना. एकात्मता, समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष हे तीन शब्द 42वी घटना दुरुस्ती 1976 अन्वये आपल्याला आपल्या संविधानामध्ये ऍड केलेले पाहायला मिळतात. ओके, पुढे बघा प्रश्न क्रमांक 59 काय विचारलेलं आहे, तर या ठिकाणी कलम आहेत आणि या ठिकाणी त्या कलमाच्या तरतुदी आहेत, कलम 14, कलम 15, कलम 16 आणि कलम 17, बरोबर ना. <clears throat> आता बघा कलम 14 काय म्हणते, तर कलम 14 काय सांगते की राज्य भारतातील कोणत्याही व्यक्तीला कायद्यानुसार समानता आणि कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही. म्हणजे काय, एच चौथा आहे, ए चौथं म्हणजे काय, ह्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक हा गेला, त्यानंतर हा गेला, बरोबर का. त्यानंतर काय बघा तर कलम 15, कलम 15 काय म्हणते, हा कलम 15 राज्य, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान किंवा त्यापैकी कोणत्याही कारणावरून नागरिकांमध्ये भेदभाव करणार नाही. म्हणजे त्या ठिकाणी 15चं 1, ओके ना, इथं 15चं 1च राहिलेलं आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 बरोबर आहे. आणि जरी तुम्ही फक्त ऑप्शन क्रमांक ह्या 14, 15, 16 मध्ये तुम्ही कन्फ्युज असाल, 17 सगळ्यांनाच माहिती आहे काय, तर अस्पृश्यता बंदी केलेली आहे. म्हणजे एक जरी तुम्हाला 17 वरून 3 बघा, 17चा त्या ठिकाणी म्हणजे डीचा तिसरा, डीचा तिसरा एका ठिकाणी, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 तुमचा त्या ठिकाणी डायरेक्टली एलिमिनेट होऊन जातो. ओके, <coughs> पुढे बघा प्रश्न क्रमांक 60 काय सांगतोय, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात विधानसभेची तरतूद केलेली आहे? एकदम सरळ प्रश्न, सोपा प्रश्न काय आहे, तर कलम त्या ठिकाणी 170, ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर आहे. भारतीय राज्यघटनेच्या 61 राहिलं का, हा 61 राहिलं, सॉरी. खालील व्यक्तींपैकी कोण कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते? 1946, काय 1946 ला कॅबिनेट मिशन किंवा आपण त्याला त्रिमंत्री योजना म्हणतो, ओके ना. सर स्टॅफोर्ड क्रिप्स होते, लॉर्ड पॅथिक लॉरेन्स सुद्धा होते आणि अलेक्झांडर सुद्धा होते, म्हणजे फक्त सर विल्यम वूड हे नव्हते, बरोबर का, विल्यम वूड हे नव्हते, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, भारतीय राज्यघटनेचा कलम 243 ई, ओके ना, परत पंचायत राजचा प्रश्न आला. 243 ई प्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायत त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यान्वये ती तत्पूर्वीच विसर्जित झाली नसेल तर 5 वर्षापर्यंत अस्तित्वात राहील. <coughs> कलम 243 ती काय, ई काय आहे, तर त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा सॉरी पंचायतींचा कार्यकाळ सांगितलेला आहे, बरोबर ना. मग काय कार्यकाळ सांगतोय त्या ठिकाणी, ते म्हणजे निवडणूक निकाल जाहीर झाल्याच्या दिनांकापासून, हा पहिला ऑप्शन आहे, हा चुकीचा आहे. निवडणूक जाहीर झाल्याच्या दिनांकापासून हा पण नाहीये. तिच्या निवडणुकीनंतरच्या पहिल्या बैठकीनंतर पहिल्या बैठकीकरता नियत केलेल्या दिनांकापासून, म्हणजे पहिल्या बैठकीपासून पुढे 5 वर्षाचा कार्यकाळ कलम 243 ई मध्ये त्या ठिकाणी सांगितलेला आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी बरोबर आहे. ओके, पुढे बघा <clears throat> प्रश्न क्रमांक 63, भारतीय राज्यघटनेच्या संघराज्य वैशिष्ट्यांमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? हा थोडासा कन्फ्युजनचा क्वेश्चन त्या ठिकाणी असू शकतो, ओके ना. समावेश कशाचा होत नाही त्या ठिकाणी सांगितलेला आहे. तर बघा म्हणजे ह्या ठिकाणी सरळ सरळ विचारलं की युनिटरी फीचर सांगा, एकात्मिक त्या ठिकाणी फीचर सांगा. ह्या ठिकाणी बघा अखिल भारतीय सेवा एक त्या ठिकाणी ट्रू आहे, म्हणजे होत नाही, आणि त्या ठिकाणी एकेरी न्याय व्यवस्था त्या ठिकाणी होत नाही, बी तर होतच नाही अधिकाराची विभागणी, म्हणजे हे कट झालं. ए आणि बी कुठं ऑप्शन दिसतोय तर 2, ए आणि बी मध्ये त्या ठिकाणी तुम्ही उत्तर मारू शकता, पर्याय क्रमांक 2. ओके, पुढे बघा प्रश्न क्रमांक 64, हा सुद्धा पंचायत राजचा प्रश्न आहे बघा. खालील भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमांद्वारे पंचायतीमध्ये महिलांना आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे? आता बघा एक अजून एक तुम्हाला ऑप्शन इलिमिनेट कसा करायचा सांगतो. आताच त्या ठिकाणी वरी बघितलं आपण 243 सी बघितलंय, काय बघितलंय 243 सी.
243 सी काय आहे तर पंचायतींचा कार्यकाळ आहे, म्हणजे हा ऑप्शन तर गेला. इथं काय विचारलंय, आरक्षणाची तरतूद विचारलेलं आहे आणि वरती आपण काय बघितलंय, कार्यकाळ बघितलेला आहे, म्हणजे हा ऑप्शन तर डायरेक्टली निघून गेला, बरोबर का. त्यानंतर आपल्याला हे माहिती आहे की बी मध्ये त्या ठिकाणी काय केलेलं आहे तर व्याख्या वगैरे ह्या गोष्टी सांगितल्या. ए मध्ये व्याख्या आहे तर बी मध्ये काय सांगितलं, रचना वगैरे सांगितलेली आपल्याला पाहायला मिळते. डी ह्याचं उत्तर योग्य उत्तर आहे, बरोबर का. 243 डी महिलांना त्या ठिकाणी महिलांच्या आरक्षणाची तरतूद त्या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि शेवटचा प्रश्न त्या ठिकाणी आपला आहे, भारतीय संविधानाच्या कलम 165च्या संदर्भात राज्य सरकारचा कायदेशीर सल्लागार कोण असेल, तर त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 आहे महाधिवक्ता, बरोबर. सो अशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका सोपी होती आणि थोडीशी म्हणजे आपण म्हणता येणार नाही पूर्ण सोपी होती किंवा खूपच अवघड होती. एकदम आपण म्हणतो ना ग्रुप सीचा पेपर जसा असावा त्याच पद्धतीचे प्रश्न आपल्याला ह्यामध्ये पाहायला मिळतात. करंटचे पण पूर्णपणे वन लाईनर होते, पॉलिटीचे पण आपण ऑलमोस्ट वन लाईनर प्रश्न बघतो. एक दोन प्रश्न असे होते की त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं ऑप्शन्स मधून त्या ठिकाणी ABCD निवडायचं होतं. ओके, I hope तुम्हाला त्या ठिकाणी एक्सप्लेनेशन आवडलं असेल. जर एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर तुमच्या मित्रांशी शेअर करा आणि आपलं चॅनल त्या ठिकाणी नवीन आहे नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for the lecture. Take care, bye, have a nice day.